काल परवा मी ऐकलं की आमच्या अनिल देशमुखांच्या बद्दल एका पोलीस अधिकाऱ्याला काहीतरी सांगायला लावले. आता अनिल देशमुख तुरुंगात जाऊन बाहेर येऊन त्याला सगळ्या घटनेला 2 वर्ष झाली. मग इतक्या उशिरा एक पोलीस अधिकारी का सांगतो? तो पोलीस अधिकारी काही वेगळ्या मार्गाने अडचणीत आलेला होता का? त्याला कोणी ब्लॅकमेल करून, प्रेशर करून काही करतंय का? आणि 2 वर्ष 3 वर्षांत उद्या मग 2015 साली अमुक अमुक नेत्याने असं असं सांगितलं म्हणून आज माणूस उपटला आणि पुढे आला आणि म्हटलं असं असं सांगितलंय, तर त्याचा अर्थ हा कोण किती ग्राह्य धरणार? आणि म्हणून महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांच्या बद्दल शेवटच्या टोकाची कटकारस्थानं होणार आहेत. पुढच्या 2 महिन्यामध्ये अशा सगळ्या गोष्टीने संभ्रम तयार होऊन देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत तुमच्या मनात संभ्रम होता कामा नये. जे जनतेनं लोकसभेत आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत ते एका विश्वासाने दिलेले आहेत, त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही अशी वागणूक तुम्ही सगळ्यांनी ठेवा.